कदाचित पंधरा वर्षापूर्वी महामुने सरांची ही मुलगी असा परिचय करून द्यावा लागला असता, आता रेणूचे हे वडील आहेत अशी ओळख काही दिवसांनी करून द्यावी लागेल. इतकी ती नावारूपाला येईल असा मला विश्वास आहे. व्यासपीठावर विराजमान माझ्या विद्यार्थिनी आणि आताच्या विद्यापीठातील प्राध्यापिका साबळे मॅडम आणि बोधले मॅडम आणि उपस्थित सर्वजण. पहिली गोष्ट म्हणजे आज या कथासंग्रहाच्या निमित्ताने मला प्रचंड आनंद झालेला आहे आणि मी अशा कार्यक्रमांना सहसा जातो. मला बऱ्याच वेळा लोक असं म्हणतात की तुम्ही नाही कुणालाच म्हणत नाही, तर मला असं वाटतं की एखादा माणूस घडत असताना, कलावंत घडत असताना त्याला साक्षी राहणं गरजेचं आहे. ते जसं तुमचा उल्लेख करतात की आम्हाला यांचं यांचं सहकार्य लाभलं, तसं तो माणूस मोठा झाल्यानंतर मी याच्या कार्यक्रमाला गेलो होतो हे मला सांगता यावं, कारण असं दुर्लक्ष होता कामा नये. कुठलाही विद्यार्थी, कुठलाही एखादा रंगकर्मी किंवा कलावंत कधीही मोठा होऊ शकतो, हे इतकं अनिश्चित क्षेत्र आहे. आणि एक पॅट्रोनायझिंगचा हात म्हणजे मी उपस्थित राहिल्यानं काय होतं यापेक्षा कदाचित माझा जो काही हात, एक उपस्थिती आहे, एक हात, रेणू तुला खूप खूप शुभेच्छा, तर कदाचित त्या माझ्या हाताने तिला अजून बळ येईल आणि अजून काय सांगता येत नाही ना काय होऊ शकतं ते. तर मग मला मी गेल्याने काय होणार आहे असा निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह करावा. कारण तिच्या कथासंग्रहाचं नाव वाचल्यानंतरच माझ्या लक्षात आलं की हे किती क्रिएटिव्ह नाव आहे. खुशी ही पॉझिटिव्हिटी भरलेली गोष्ट आहे. जे तिला नाव सुचतं तर तिचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. मला असं वाटतं की तिला यातल्या सगळ्याच कथा खूप सुंदर पद्धतीने लिहिलेल्या आहेत. आता याच्यावर विश्लेषणात्मक बरेच लोक बोललेले आहेत. महामुने सरांनी तर खूप सुंदर पद्धतीने विवेचन केलं, बोधले मॅडम खूप छान बोलल्या, साबळे मॅडम बोलल्या. मला असं वाटतं की मला कलेच्या क्षेत्रामध्ये ह्या तीन चार गोष्टी ज्या असतात ज्या मला नेहमी जाणवलेल्या आहेत, कथा, कविता, कादंबरी किंवा कुठलाही कला प्रकार एक खूप आव्हानात्मक याच्यासाठी असतो. कला ही अमूर्त गोष्ट असते, तिला मूर्त स्वरूपात कलावंत आणतो, त्याचं रॉ मटेरियल प्रत्येकाचं वेगळं असतं. नाटकामध्ये तुम्हाला समजा कथानक असेल, विषय, नेपथ्य, अभिनय, प्रकाश योजना, अमुक हे सगळे घटक मिळून नाटक तयार होतं. तसं संगीतामध्ये तुम्हाला अमूर्त स्वरूप आहे कलेचं, पण त्याचं मूर्त स्वरूपात मर्त्य मानव ते सादर करत असल्यामुळं त्याला आधार दिलेला आहे सारेगम पदनिसा ही सरगम, आणि त्या सरगमचा वापर करून आपण त्या पद्धतीनं ते मूर्त स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न करतो. गडबड अशी आहे की त्याच्यासाठी जे छोटे छोटे ख्याल किंवा रागदारी तयार झाली, पुढे गडबड अशी झाली की लोकांनी त्या रागदारीचं चमत्कृती किंवा लोकांच्या वन्समोरमुळं ते जे आलापी आहे ती ट्रिक म्हणून वापरायला सुरुवात केली. प्रॉब्लेम असा आहे की त्याचं एका ध्वनीमध्ये, स्वरमेळामध्ये रूपांतर होणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या सारेगम पदनिसा हा बेस आहे, पण त्याचं रूपांतर तुमच्या ध्वनीमध्ये जर झालं नाही तर ती कला बाहेर येत नाही. शब्द महत्वाचे नाही आहेत. म्हणजे मी उद्या या भवनातील गीत पुराणे, आ, आता हे आ काय आहे, तर त्या गाण्यामधले जे मीन्स आहेत त्याला आलापीद्वारे एक आकार देण्याचा प्रयत्न आहे. आणि कलेमध्ये नेहमी तुम्हाला जे म्हणायचं ते शब्द गौण होत गेले पाहिजेत, त्यातनं काय आकार येतो तो आकार फक्त दिसला पाहिजे, त्याची भाषा तयार झाली पाहिजे. जसं नाटकामध्ये, नाटक ही दृकश्राव्य कला आहे, तुम्हाला ती दिसतेही आणि ऐकूही येते, पण या सगळ्या घटकांचं स्पंदनांमध्ये रूपांतर करता आलं पाहिजे तुम्हाला. ती जी सृष्टी आहे तीस बाय वीसची, तिथे एक प्रतिसृष्टी तयार होते. ज्यावेळी कलावंत बाहेरच्या भूमीवरून रंगभूमीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी बाहेरचं पर्यावरण वेगळं असतं, इथलं पर्यावरण वेगळं असतं. तो तिकडं तुमचं जे व्यक्तित्व आहे ते व्यक्तित्व इथं घेऊन येतात, त्या व्यक्तित्वाला रंग लागतो, रंगभूषा लागते, मग हळूहळू हळू त्याचं व्यक्तिमत्वात रूपांतर व्हायला सुरुवात होते. ती सुरुवात असते. रंगाचा वास नाकात जातो, अंगावर कपडे चढवले जातात आणि नंतर त्या तीस बाय वीसच्या जादुई प्रदेशामध्ये तुम्हाला सोडलं जातं, जिथलं प्रकाश, जिथलं टेम्परेचर, जिथलं पर्यावरण टोटली वेगळं असतं भूमीपेक्षा. आणि त्याच्यात तो मात्र त्या आत्म्याला तुम्हाला जे साहित्य दिलंय, तुम्हाला शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांच्या माग काढत काढत तुम्ही ते आकार शोधायला लागता त्या स्पेसमध्ये. आणि ज्यावेळी तो तुम्हाला सापडतो त्यावेळी ते एकजीव होतं आणि तुमच्यापर्यंत पोहोचतं. म्हणून हे सगळे घटक वेगळे नाही झाले पाहिजे, हे एकजिन्सी एकजीव झाले पाहिजे. नटही त्याचा एक अविभाज्य भाग पाहिजे. हे जसं नाटकात आहे तर नाटक दृकश्राव्य आहे, पण कथा कादंबरी हे जे आहे, कादंबरीला खूप आवाका मोठा असतो, पसारा खूप असतो. कथा आणि कविता हे कंडेन्स फॉर्म आहेत, हे कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त अर्थ लपलेला असतो. आणि असं म्हणतात कवी किंवा लेखक असं म्हणतात, जिथं शब्द संपतात तिथं कविता सुरू होते. कारण कारण तुम्हाला त्याच्यानंतर तो प्रदेशच संपलेला असतो. मला अनुभूती एखादी गोष्ट द्यायची असेल तर भावना एक्सप्रेस करण्याला शब्दांना मर्यादाच आहेत, त्या जिथं संपतात तिथून कवितेचा जन्म होतो, कविता तिकडं जाते. तर हे जसं आहे तसं कथेमध्ये सुद्धा नाटकात दृकश्राव्यतेचा, दृश्यतेचा तुम्हाला फायदा मिळतो. कथेमध्ये तुम्हाला ते उभा करायचंय. आणि रेणूची सगळ्यात ताकद मोठी ही आहे की तिनं वाक्यातनं शब्दातनं ते माहोल उभा केला आणि ते कॅरेक्टर उभे केले, जे तुम्हाला दिसत रंगमंचावर दृश्य रूपात दिसले नाही तर तुमच्या डोळ्यासमोर ती उभी करते. आणि हे ह्या सगळ्या कथात आहे. फ्रँकी असेल, बुमरँग असेल, अक्का असेल, अक्काचं वजन किती असेल, म्हणजे मला हे वाचत असताना असं जाणवलं की ती कुठंतरी वार्धक्याने थकलेली, विशिष्ट पद्धतीनं चालत असेल आणि वरचं रूप तिथं जे कुठे गेला ते मुर्द्या तर असं काहीतरी बोलत असेल, पण आतून भयंकर प्रेमळ आहे. आणि हे तिनं कुठेही न लिहिताना तुमच्या डोळ्यासमोर ती अक्का उभी करते.
किंवा फ्रॅ फ्रँकीचं जे उदाहरण दिलेलं आहे, या सगळ्याच कथा एकतर बोधकथा आहेत आणि साबळे मॅडमनी बोलल्याप्रमाणे लिहिणं याच्यासाठी आवश्यक असतं. माणूस आयुष्यामध्ये परगेशन हा माणसाचा स्थायीभाव आहे. माणसाला रडू आलं तर रडलं पाहिजे.